हेलो गाइस, आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके।
दादा, सन्माननीय गंगाधरजी गाडे आज आपल्यात नाही आहेत, परंतु त्याच्या कामाची एक छाप महाराष्ट्रभर त्यांनी सोडलेली आहे. अनेक कार्यकर्ते त्यांनी घडवलेले आहे. आपला त्यांचा फार जवळचा संबंध आलेला आहे. त्यांच्याविषयी नेमक्या आपल्या काय भावना आहेत?
कसं आहे की आंबेडकरी चळवळीच्या दृष्टीनं जर आपण विचार केला आणि आपण ज्या भागात राहतो प्रामुख्याने मराठवाड्याचा जर विचार केला तर हा मराठवाडा विभाग जो आहे तो एकंदर निजामाच्या जोखडाखाली अनेक वर्ष गुलामीच्या पारतंत्र्यात होता. आणि मग या ठिकाणी संघर्ष म्हणून आरेला कार्य म्हणण्याची जी काही उर्मी होती ती अनेक वर्ष या लोकांच्या खाली दबलेले असल्यामुळं ती या मराठवाड्यातली लुप्त झालेली होती. अशा परिस्थितीत साधारण त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरचा तो काळ असेल आणि गाडेसाहेब ज्यावेळेस आमच्या परिसरामध्ये इलेक्ट्रिक मीटरचं रिडिंग घेण्याची नोकरी पॉवर हाऊसमध्ये असताना ते करायचे आणि आमच्या परिसरात यायचे. आमच्या त्यावेळेस त्या ठिकाणी ज्या काही बैठका व्हायच्या दलित पॅन्थरच्या, खरं तर त्यावेळेस गाडेसाहेब हे रिपब्लिकन स्टुडंट फेडरेशनमध्ये विद्यार्थ्यांचं एक झुंजार नेतृत्व म्हणून काम करत होते. नोकरीला असताना सुद्धा ते काम करायचे विशेष. पण जेव्हा दलित पॅन्थरची स्थापना झाली आणि उस्मानपुऱ्यामध्ये आमच्या बैठका व्हायच्या आणि नेमकं त्याच काळामध्ये त्यावेळेला गाडे साहेबाकडं एकनाथ नगरच्या मीटर रिडिंगचं काम असायचं आणि त्यानिमित्तानं ते आले. आम्ही ज्यावेळेस तिथं दलित पॅन्थर स्थापन केली त्यावेळेस आमचा संघर्ष, आमच्या अगोदर त्या वसाहतीतले जे प्रस्थापित लोक होते, मुस्लिम, शीख, मारवाडी, यांना महाराजी माणसं संघटित करतात, संघर्ष करू लागलेत, भांडणं करतायत, अन्याय अत्याचारांच्या विरोधात बोलतायत, म्हणून त्यांना ती गोष्ट सहन होत नव्हती. आणि म्हणून भविष्यामध्ये मग आमचा पॅन्थरमध्ये स्थापना केल्यामुळं तिथल्या स्थानिक लोकांच्या सोबत आमचा संघर्ष होऊ लागला. आणि मग हा संघर्ष होत असताना आम्हाला त्यावेळेस गाडेसाहेब सतत तिकडे येत होते, ते मग ती गोष्ट ते ऐकायचे वारंवार. पण आम्ही त्यांना, त्यांनी पण अभिरुची दाखवली आणि ते आमच्यासोबत बसायचे. पूर्व प्राथमिकता म्हणजे प्रस्तावना मी यासाठी सांगतोय की त्यावेळेस गाडे साहेबांनी आमच्यासोबत भांडणारे जेवढे लोक होते या लोकांना नामोहरम करण्यासाठी त्या काळामध्ये कॉलेजच्या विद्यार्थ्यांची फौजची फौज ते आमच्यासाठी घेऊन यायचे. आणि मग असं करून तिथले प्रस्थापित जेवढे गुंड होते आमच्या परिसरातले, ती साऱ्याची गुंडगर्दी बंद झाली. आणि त्याच्यानंतर मग आमच्या परिसरातच सुरुवातीला झोपडपट्टी वसवण्याचं काम त्यांनी केलं. बाबासाहेब आंबेडकरांनी खेड्यातून शहराकडे चालायचा जो नारा दिला होता, त्याच्या पाठोपाठच दुष्काळाचे फार मोठं भीषण संकट महाराष्ट्रात येऊन ठेपलेलं होतं. आणि त्यामुळं मग आपल्या गावाकडली माणसं सारी शहरात यायला लागली. त्यांचा साऱ्यात प्रामुख्यानं महत्त्वाचा विषय म्हणजे हा निवाऱ्याचा होता आणि तो प्रश्न गाडे साहेबांनी हेरला आणि त्यांनी या शहरामध्ये जवळपास बावन्न झोपडपट्ट्या वसाहती त्या काळात बसवल्या. मग जसे लोक बसले त्याच्यानंतर त्यांचे नागरी प्रश्न, त्यांचे अनेक प्रश्न उपस्थित झाले. मग ते प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना संघटित करणं, मोर्चे काढणं आणि एक मोठं आंदोलन उभं करणं, त्यानिमित्तानं ते काम झाले. या साऱ्या याच्यामध्ये मला एक महत्वाची गोष्ट अशी वाटते गाडे साहेबांची की त्यांनी या मराठवाड्यातल्या गतप्राण झालेल्या लोकांना, अवसान हरवलेल्या लोकांना, भीतिकंप झालेल्या लोकांना एक प्राण फुंकला. त्यांच्यामध्ये चळवळीचा, त्यांच्यामध्ये असलेली जी काही मरगळ होती, जी काही भीती होती, ती दूर पळून जाण्याचं काम केवळ आणि केवळ गाडे साहेबांच्या नेतृत्वामुळं त्या काळात होऊ शकलं. गाडे साहेब तसे मनाने, कर्तृत्वाने एकमेव सामाजिक मनाचा माणूस. त्यांना राजकारण जमलं नाही आयुष्यभर. जर त्यांनी ते करायचं ठरवलं असतं तर या सर्वांच्या अगोदर, रामदास आठवलेंच्या देखील अगोदर गाडे साहेब कदाचित मिनिस्टर होऊ शकले असते. परंतु त्यांचा तो चळवळीचा पिंड आहे, सामाजिक चळवळीचा पिंड असल्यामुळं त्यांनी ते त्या गोष्टीला नाकारलं. समाजाच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन ते सतत संघर्ष उभा करीत राहिले. या संघर्षातून त्यांनी अनेक कार्यकर्ते निर्माण केले आणि गंगाधर गाडेचं नाव मरेपर्यंत या शहरावरती अधिराज्य गाजवत होतं, ते प्रत्येकाला मान्य करावं लागलं. त्याच्यानंतर असा दरारा निर्माण होणे नाही. आता तर चळवळीमध्ये इतका कृतज्ञपणा आला आहे की साहेबाच्या श्रद्धांजली सभेला देखील ज्या संख्येनं लोक उपस्थित राहायला पाहिजे होते ते लोक उपस्थित राहू शकले नाही. म्हणून श्रद्धांजली घेणं तर मग आपल्याकडे तो नियम आहे, महापुरुषांच्या आपण घेतो एक दिवसापुरतं मर्यादित. तर आजच्या दिवशी या श्रद्धांजलीचं औचित्य साधून जर खरोखरच आपल्याला असं वाटत असेल आपल्याला गाडे साहेबांना श्रद्धांजली व्हायची, तर गाडे साहेब ज्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये उभे राहिले, ज्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या अवसान हरवलेल्या समाजाला संघर्षाचं एक शस्त्र दिलं, तो संघर्ष, तो कार्यकर्ता, ती चळवळ उभा करण्याचा संकल्प आणि त्याच्यासाठी वाटेल त्या सहन करण्याची, समर्पित भावनेनं काम करण्याची खरी गरज या श्रद्धांजलीच्या निमित्तानं उभी राहते. मला वाटतं हा संदेश घेऊन कार्यकर्त्यांनी भविष्यामध्ये आंबेडकरी चळवळ अधिक ताकदवान कशी उभी करता येईल अशा पद्धतीचा प्रयत्न झाला पाहिजे.